कित्येकदा असं होतं ना की वडापावच्या गाडीवर जशा भजी मिळतात तशी घरी नाही बनली जात, परंतु आज आपण जशीच्या तशी परफेक्ट अशी वडापावच्या गाडीवर जी कांद्याची गोल भजी मिळते ती बनवणार आहोत आणि एकदम चव तशीच असणार. आकार तुमचा थोडासा वेगळा होईल पण चव मात्र बिलकुल बदलणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आवडली रेसिपी तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशी कांदा भजी बनवण्यासाठी इथं मी चार मीडियम साईजचे कांदे चौकोनी आकारामध्ये चिरून घेतले. थोडेसे मोठ्या आकारामध्येच हे कांदे चिरून घ्यावेत. तर हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि ही कांदा भजी बघितली तर एकदम सॉफ्ट असते आणि स्पंजी असते, त्यानुसार आपण ही भजी बनवणार आहोत. कांद्यावरती आपण मीठ घालून घेऊयात चवीनुसार. त्यामध्ये इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हवं तर तुम्ही मिरचीची पेस्ट पण करून घालू शकता. आता एक चमचा इथं आपण ओवा हातावर चुरून थोडासा घालू, म्हणजे याचा स्वाद छान येतो भजीला. त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर अगदीच बारीक चिरून घालायची आहे. आणि त्यानंतर आपण जितका कांदा चिरून घेतला होता त्यानुसार तितकंच आपण बेसन पीठ घ्यायचं आहे. जर दोन कप कांदा चिरून झाला असेल तर त्यानुसार दोन कप बेसन पीठ इथं घालून घेऊयात. कांद्याच्या प्रमाणातच बेसन पीठचं प्रमाण ठरवावं, म्हणजे ही भजी एकदम परफेक्ट होतात. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, लागेल इतकंच पाणी घालायचं. पीठ घट्ट पण नाही झालं पाहिजे आणि खूप सैलसर पण नाही. अशा पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी जास्त पडलं तर मग भजी आकार धरणार नाहीत आणि तेल ओढून घेतात, आणि पाणी कमी पडलं तर खूप घट्ट घट्ट अशी भजी लागतात. आता आयत्या वेळेलाच आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा खायचा सोडा घालून घेऊयात आणि हे परत व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आपण लगेच भजी तळायला घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम करून घेतलं. गॅसची आच मिडियम ठेवली आणि आता ह्याच्यामध्ये आपण भजी सोडून घेऊयात. तेल जास्त गरम होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग भजी टाकल्या टाकल्या लगेच करपतात वरून आणि आतून कच्च्या राहतात. त्यामुळे अशा पद्धतीने तेल गरम करून घ्यायचं. मीडियम आचेवरतीच ह्या भजी सोडून घ्यायचं. भजी पूर्ण टाकून झाल्यानंतर मग गॅसची आच थोडी मोठी करून ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटातच ही भजी पूर्ण व्यवस्थित तळून झाली. चव जशी म्हणाल ना तुम्ही गाड्यांवर मिळते तशाच पद्धतीची ही चव बनणार. नक्की करून बघा ही रेसिपी. आणि आता भजी तळली म्हटल्यानंतर त्याच्याबरोबर मिरची तर आलीच. तर अशा पद्धतीने मी इथं मधून चिरून मिरच्या घेतल्या आणि त्या तेलात तळून घेऊया. मीठ टाकूया त्याच्यावरती. तयार झाली आपली गाड्यांवर मिळते किंवा वडापावच्या गाडीवर मिळते तशा पद्धतीची कांद्याची गोल भजी. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी आहेत माझ्या. नक्की एकदा चॅनेलला व्हिजिट करा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. असेच भेटू नवीन व्हिडिओ घेऊन.